आम्ही सावंतवाडी सिंधुदुर्ग येथे डान्टस सरांकडे आलेलो आहोत आणि त्यांचे रिझल्ट रिपोर्ट त्यांच्या तोंडून ऐकूया. खूप छान रिपोर्ट आले. तर नमस्कार.
नमस्कार.
तर आपलं पूर्ण नाव?
जॉन डान्टस.
आपण अ, सिंधुदुर्ग सावंतवाडीमधून आहात. आपलं वय वर्ष किती आहे?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. तर साहेब, आपला फॉर्म्युला गेली पाच महिने घेतात, Antox D घेतात, Antox T घेतात आणि Antox Amrut, खास करून Antox Amrut ज्यावेळी काही प्रॉब्लेम्स येत होते त्यानंतर अमृत तुम्ही चालू केलात आणि रिझल्टमध्ये अजून तुम्हाला भर मिळाली. तर अ, जेव्हा आपले फॉर्म्युला घ्यायच्या आधी फास्टिंग किती होती?
फास्टिंग एकशे दहा होती.
पीपी
पी पी दोनशे पन्नास.
आणि H B A one C report किती होता तुमचा?
Seven point nine.
Seven point. आता गेली तीन महिने पहिले घेतल्यानंतर फॉर्म्युला काढला, पाच महिने होत आले, तर तीन महिन्यांनी फास्टिंग किती आलेली?
फास्टिंग नव्वद आली.
आणि पीपी एकशे साठ आणि H B A one C report
एकशे साठ. six.
six आला. आमचे रिपोर्ट्स पण त्यांनी टाकले आहेत, दिले आहेत. तर ह्या खूप छान रिपोर्ट आले आहेत, अभिनंदन आहे तुमचं. जवळजवळ शुगर मुक्तीकडे चाललं जात तुम्ही. पण इतरही प्रॉब्लेम तुमचे काय काय होते तुम्हाला शरीरात?
पाय जळजळ होणे, स डायजेशन, परत डोक्यामध्ये चणचण होणे.
अच्छा, म्हणजे पोट साफ होत नव्हतं, पचनशक्ती बिघडली होती, डायजेशनचे प्रॉब्लेम होते, हे सगळे प्रॉब्लेम्स होते. गेले किती वर्षापासून डायबिटीज आहे तुम्हाला?
दहा वर्षापासून.
गेले दहा वर्षापासून प्रॉब्लेम आहे. असा रिझल्ट रिपोर्ट आणि एवढी शांती कधी बघितली होती का?
नाही नाही, भयंकर शांती.
पाय पण तुमचे काळे पडले, ते पण आता बऱ्यापैकी गोरे होत आलेत.
हो.
तर पायामध्ये सुद्धा फरक पडत चाललाय तुमच्या.
हो.
तर आता वय वर्ष तुमचं पंच्याहत्तर आहे. तर पंच्याहत्तर असताना एक ॲलोपॅथी डॉक्टरांनी तुम्ही भेटला होता आणि त्यावेळी तुम्हाला त्यांनी काय बोलले होते?
पंच्याहत्तर संपलं.
पंच्याहत्तर संपलं, पण तुम्हाला काही बोलले होते ना? काय बोलले होते?
हा, आता जा जास्ती हे नाही.
म्हणजे बाकी काही होऊ शकत नाही, म्हणजे पंच्याहत्तर संपलंय ॲलोपॅथी डॉक्टरांच्या माध्यमातून, पण बाकी काही होऊ शकत नाही. मग हे जर होऊ शकत नाही तर आता हे जे रिपोर्ट आले आहेत आणि विश्वास ठेवला, पहिल्या दोन महिन्यामध्ये रिपोर्ट तुमचे थोडेसे वर खाली झाले होते, जरा जास्त आले होते, पण विश्वास ठेवून यांच्या शरीरामध्ये असणारे जे प्रॉब्लेम्स आहेत, ते बी ट्वेल्व आहे, व्हिटॅमिन डी आहे, अजून इतर काही प्रॉब्लेम आहे, ते आमच्याशी सजेस्ट केलं. त्या सजेस्टवर आम्ही त्यांना रिपो तसं सजेशन केलं आणि त्यांना काही फॉर्म्युले Antox Amrut पण वाढवायला सांगितलं, तो वाढवला. मग हे सगळं वाढून झाल्यानंतर आत्ता त्यांचे नॉ रिपोर्ट जे नॉर्मल आले, हे सगळे नॉर्मल रिपोर्ट जे आले ते आपल्या ह्या फॉर्म्युल्यामुळे, बरोबर ना साहेब?
येस.
आणि आता पंच्याहत्तर वर्षाचे आहात तर आता काय वाटतं तुम्हाला, किती वयाचे झाल्यासारखं वाटतं?
आता जवळजवळ पन्नास साठ. <laughs>
<laughs> तर असेच हसणं, हे जे हसणं आणि हा जो आनंद आपल्या आयुष्यात येण्यासाठी समर्थ फाउंडेशनचे Antox D, Antox T आणि अमृत घेणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं की नुसतं फास्टिंग पीपी बघून होत नाही, आमचं कामच एच बी एन सी रिपोर्टवर आहे. H B A one C report हा तीन महिने कंटिन्यू केल्यानंतर येतो आणि तीन महिने कंटिन्यू केल्यानंतर H B A one C report काढायचा असतो. फास्टिंग पीपी हा फक्त बघण्यासाठी, शरीरात अजून काही प्रॉब्लेम्स आहेत का हे कळण्यासाठी, बघण्यासाठी आहे, त्याच्यावर विश्वास ठेवू नका. H B A one C report खूप महत्त्वाचा आहे आणि तो खूप चांगला रिझल्ट रिपोर्ट दिला की तुम्ही हळूहळू शुगर मुक्तीकडे वाटचाल करता.